अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा. राजीनामा स्वीकारून राज्यपालांकडे पाठवल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या 27 मार्चला होणार पोटनिवडणूक. गोपीचंद पडळकर, आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर आणि रमेश कराड यांच्या जागा रिक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अर्थसंकल्पोत्तर 3 वेबिनारमध्ये दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार सहभागी. उद्योग, निर्यात, ऊर्जा, गुंतवणूक यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर होणार चर्चा. ॲमेझॉन वेब सर्व्हिसेस येत्या काही वर्षात महाराष्ट्रात 8 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक गुंतवणूक करणार, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. मेक्सिको आणि कॅनडा यांच्यावर अमेरिकेचे निर्बंध आजपासून अंमलात येणार. व्यापार युद्धाचा भडका उडण्याची शक्यता, आंतरराष्ट्रीय शेअर बाजारात पडसाद. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत आज उपांत्य फेरीत भारतासमोर बलाढ्य ऑस्ट्रेलियाचं कडवं आव्हान. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं.